So hello everyone, welcome back to my channel. तो आता मी उठलेली आणि माझं पक्कू पण माझ्या हातात आले. मी ब्रश ब्रश पण केलाय. हाय कर, हॅलो. तो हॅलो बोलला.
आणि सकाळ झाली आहे आणि मस्त आज मला खूप उशीर झाला उठायला.
आता घाबरत असेल ना काहीतरी घाबरायचं.
फर्स्ट टाइम असं झालंय, कारण खूप थकलेलो आम्ही. आणि मस्तपैकी अशी गुलाबाची छान फुलं आहेत. हा एक तर एकदम भारी आहे
आणि पक्कूला फुलं आवडतात खायला, बघायला नाही.
खायला. त्याला थंडी वाजते म्हणून थोडी बाहेर घेतले, सकाळची थोडी बाहेर घेतली आणि थोडा आता खूप ॲक्टिव्ह झालाय तो.
आम्ही सनलाईट देतोय.
काल प्रवासामध्ये थोडा हे झालेला थोडा, हां
मीच नर्वस होतं हे सगळं, कारण की आमचा डॉग पण आहे ना, मग तो भुकत असतो.
हो, तो भुंकत होता म्हणून सारखा सारखा अपसेट झालेला थोडा.
तो असं बघत होता त्याच्याकडे.
आणि आता थोडा बेटर आहे, एकदम बेटर म्हणजे एकदम छान आहे. आता तो सेटल झाला इथे ना.
थांबा, आता आम्ही गोट्यामध्ये आलोय आणि ही आमची म्हैस आहे. तिचं नाव आहे बंडू आणि हा आमचा पक्कू.
चल पटकन,
आता चला,
कुठे चाललोय? हा डायरेक्ट आम्ही पप्पुडीला आमच्या डायरेक्ट ताजी भाजी एकदम फ्रेशवाली ऑर्गॅनिक खायला देतोय. <laughs> डायरेक्ट तोंड त्याचं आहे ना ह्यालाच लावणार होतो आम्ही. कशाला बरं, कोथिंबीरला. हा सोड बाळा खाली सोड, बघू त्याला. सोड ना, सोड खाली सोड, तू काय नाही खाणार तसं.
चालेल येते का?
हा सोड. <laughs> गो बाई, फर्स्ट टाइम मातीत सोडलंय त्याला आम्ही. त्याला ह्यासाठी आणले. ए तिकडे नाही सोनिया, सोना तिकडे नको, काहीतरी उसात बिसात काय टाकलं असेल. इथे सोड ना, ह्या साईडला इथे.
साप बी बसतो.
हो
चालेल का तुला?
सोनू, हे माझी पुपुडी, गो माझ गुंडा.
इकडे येते का? वर या.
चिंगळीच्या अंगावरच बसेल बघा चिंगळू.
बाहेर.
नाही येत काय? नाही येत. चिंगी
असं उलट ढाकून तुझ्या मुका खाईल.
चिंगलीच्या मटक्कन मुक्का घेईल बघ चिंगळे.
ए तुझ्या
पकड पकड, ए राहू दे, राहू दे ना सोन्या.
नको, मग तिकडे बघ काय काय काटे सारखे.
नाही इथे ये नाही बघ, इथे ठेव कोथिंबीरला. सॉरी,
आता बघ कशी वर येते का? तिला वर यायला येतं का?
त्याला त्याला
चला या
बस खाली चिंगळे बस.
जा राजूकडे, राजू
या इके नुसती काय बघते हो खाली.
बघतोय काय.
ए इकडे निघाली.
हा थांब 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 सोना.
ओ मुंगे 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 मुंगे.
कुठे मुंगे? ए काही करत नाही तो, मुंगळा आहे तो मोठावाला. ये पागल.
नुसतं असं उभं राहिलं किती तिकडच पोरग रडतंय.
काय माहिती मुंबईला कोथिंबीर खातो हा, इथे डायरेक्ट शेतामधली डायरेक्ट तिला खुडलेली पण नाहीये.
तिकडे घेऊ.
स्लो करूस काय?
तो पण खात नाहीये, काय माहिती का ते.
आणले आणल्या तर भरते.
आणि त्याला असं सँड आलं.
बाहेर आला.
ए पाय देशील, ए चिंगरे पाय देशील.
अरे
त्याला सँड बाथ दिलागत झालंय ना सोन्या.
हा
<laughs> अरे माझे पपुडी ग, माझे सोना डार्लिंग, ए माझे सोना डार्लिंग, माझी शुगर पाय. <laughs> सोनू, ए सोना,
उचला त्याला, नाहीतर पडेल पडेल.
बस चला आता जाऊया.
चल घरी. तर घरी जाऊया, काही माती खाल्ली नाही त्याने.
तर आम्ही आलो आता गावी. तर मी आता शेतात जाते आमच्या, काय काय बघायला, काय ग्रो मीन्स उगवलंय काय ते बघायला. चला माझ्या. हाय बोला सगळ्यांनी, हाय बोला सगळ्यांनी.
हाय.
अरे तर इथे पाणी सोडलंय बघा. तर मी आता परत घरी जाते कारण की मला भरपूर कंटाळा आलाय, कारण की भरपूर ऊन असल्या मला मजा नाही येत. सावली असली तर संध्याकाळी मी येते इथे आणि मी vlog बनवेल कशाचा. माझे फ्रेंड्स पण आहेत इथे, आम्ही खेळतो, चूल बिल बनवले आम्ही, भांडी बनवायची राहिले मातीची बनवतो मीन्स. आणि आम्ही भरपूर मज्जा करतो इथे, स्पेशली करके मी, बाकी कोण नाही, फक्त मी मजा करते. तर उद्या आम्ही जाणार आहे मुंबईला परत, कारण की उद्या सॅटर्डे आहे. तर माझी शाळा पण आहे, कराटे क्लास पण आहे, म्हणून कारण की कराटे क्लासमध्ये नाही गेलं तर सेन्साय भरपूर ओरडतात म्हणून. चला तिथून जाऊया फिरून. आणि तिथे बघ काय. चला आता जाऊया. Oh my God, I thought की तिकडे होतं. हाय मीन्स मूव्ह करत होतं काहीतरी, काय माहिती बाबा. मी भरपूर घाबरते. आता पुढून गाडी त्यांचं पण मी दाखवते तुम्हाला, लाजतील बिचारे. बघा तो छोटा पोरगा बघा, हा आता बघा तिकडे.
हा बघा कसा खेळतोय, <laughs> किती क्यूट आहे. असं ते खेळतो त्याला बघायला एकदम मज्जा येते, रिअली भरपूर मज्जा येते. आणि मी इथे काहीतरी ड्रॉइंग काढते आता. इथे पाटी काढूया या इथे. हे मी काय लिहिले ते कमेंट करून सांगा, तुम्हाला दिसत असेल तर. इथे लिहून दाखवते जरा, हे आहे. लिहिलंय. चला मी कुठेतरी असं फिरायला जाते, चला जाऊया. आणि तिकडे आमचा राजू आहे, तो मला बघतोय आणि त्याला माहिती आहे की मी काय करणार आहे, म्हणून तो रागाने बघतोय माझ्याकडे. बघू शकतो तुम्ही. एकदम चिडका येतो, म्हणून मी ते जवळ नाही जात, कारण की मी त्याला मारायला पण नव्हती गेली. एक वेळा मी काठी घेऊन गेली होती फक्त, तर काठी घेऊन गेली तर माझ्या अंगावर आला. मी मारत पण नव्हती, फक्त मीच मला अशी काठी घ्यायला सवय आहे, काठी घेऊन हे करायची, म्हणून मी घेते तशी. तर वो हे काय बोलतात, माझ्या अंगावर झालं, मी काय केलं पण नाही तरी पण अंगावर झालं माझ्या. तर मला नाही माहिती की त्याला काही वाटलं असेल की काय. ऊन येतं भरपूर, भरपूर ऊन आहे. हे बघू शकता. थांबा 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 थांबा, हे बघा बघते बिचारी. चला जाऊया परत. आणि हा किती वासरू किती क्यूट आहे यार, मला भरपूर आवडतो. या घाबरते विचार, चला जाऊया, नाहीतर कोणतरी यायचं, त्यांची घराची आमची नाही आहेत. तर मी तुम्हाला आमची हे दाखवते, बंडी, तिचं नाव बंडी आहे. चला जाऊया. इथे तिचा वाडा आहे. बघते कॅमेऱ्याकडे ती, भरपूर मस्तीखोर आहे, भरपूर म्हणजे भरपूर. बघा ती कशी लात मारते, बघा बघते कशी, बघा बघा बघा.
आता जावं लागेल तिला, ती बसत होती आता. तर ह्याला आम्ही आहे ना इथे पेंट केला, तर बघू शकता. परत तो पेंट आहे ना नॉर्मल झाला, मीन्स घाण झाला आहे बघा. असं काय होतं काय माहिती. हे बघा, आता मी माझी चूल दाखवते तुम्हाला. चला, हे बघ, चूल आम्ही बनवली होती. इथे ना इथे आम्ही पेपर लावला होता बघा. हे ना इथे पेपर लावला होता पूर्ण, म्हणून ते तसं वाटतंय. कारण की काय केलं माहिती आहे, आधी ही आहे ना ही ह्याच्यावर पाणी ठेवलं, मग पाणी हे केलं, स्प्रेड केलं, मग पेपर बघा तो पेपर असं लावला, मग त्याच्यावर पाणी हे केलं, मग अशी चूल बनवली, ते पण काळ्या माती. छोट्याशा शेतामध्ये, मी जिथे आमच्या घराच्या पुढेच अशी छोटीशी शेत आहे, तर बघू शकता तुम्ही. हे बघा, हे काय आहे ते माहिती नाही मला. तर हे बघा, तुम्ही कमेंट करून सांगा की मला ते माहिती नाही ना, ते कमेंट करून सांगा की हे काय आहे. तुम्ही सांगा मला की हे काय आहे, मला माहिती नाही आहे म्हणून मी विचार लागलं काहीतरी. तर हा लसूण नाही तर कांदा आहे हा बघा, हा वाला. अँड then ही कोथिंबीर आहे बघा, किती चांगली ती फ्रेश कोथिंबीर लावली आहे. आणि बघा व्ह्यू बघा. चला आता जाऊया बसायला. मी जेवढंच होतं इथे, काय लावत नाही जास्त म्हणून. तर जाऊया आपण. हे बघा, आणि मला इथे हनी बी चावली. I don't know की का चावली ती. हा बघा राजू बघतोय, लक्षण दिसते की तो अंगावर येणार आहे, तर लांबच राहिलेलं बरं. हे पण कुठलं आहे झाड ते सांगा मला. अँड सी this रामफळ, ह्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात I don't know. So हे रामफळ आहे, पिकला नाही अजून.